नमस्कार शेतकरी बांधवांनो, pm kisan योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांना आताच वितरित करण्यात आला आहे.
सम्माननीय प्रधानमंत्री जी।
पीएम किसान की 18वीं किस्त के रूप में आज प्रधानमंत्री द्वारा 9 करोड़ 40 लाख से अधिक पात्र किसानों को 20,000 करोड़ से अधिक की धनराशि सीधे उनके बैंक खातों में ट्रांसफर की जा चुकी है। इसी के साथ नमो शेतकरी महासम्मान निधि की भी 5वीं किश्त जारी की जा चुकी है, जिसमें महाराष्ट्र के 91 लाख से अधिक किसानों को 2000 करोड़ से अधिक का अतिरिक्त लाभ मिलेगा।
मित्रांनो, राज्यातील 91 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या pm kisan योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2000 असे एकत्रित 4000 रुपये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. तुम्ही या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटी अंतर्गत एका क्लिकने या दोन्ही योजनेचे 4000 रुपये राज्यातील जवळपास 91 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी आपली ई-केवायसी पूर्ण केली आहे त्यांच्या बँक खात्यात लगेचच पैसे ट्रान्सफर होणार आहेत, तर ज्या लाभार्थ्यांनी आपली ई-केवायसी केलेली नाही त्यांचे पैसे हे पेंडिंग मध्ये राहतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेचा 18वा हप्ता 2000 रुपयांचा आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता 2000 रुपयांचा असे एकदा 4000 रुपये आज लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन योजनेचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला मात्र अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.